नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, काय झालंय, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचं कॉल आलं, तर आमचं फळ हे वाकडं होतंय, थोडं सीताफळ वाकडं होतंय आणि ते आगमाग फुटतं. थोडक्यात तुम्हाला दाखवतो कसं होतंय. तर ह्या पद्धतीने होतंय बघा. जर बघितलं तर आपल्या पण बागेत तशी फळं कुठं कुठं आहेत बघितलं तरी, पण कमी प्रमाणात आहेत. हे बघा, आता हे जर बघितलं तर हे थोडंसं वाकडं दिसतंय. तर का होतंय तसं, काय कारण आहे त्याला, तर थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर काय होतं, जेव्हा आपल्या पावसाचं वातावरण असेल तर साधारणतः एक आठ ते दहा दिवस पावसाचं वातावरण राहिलं आणि नंतर ऊन पडलं तर त्या पिरियडला झाडाला काय होतं, कॅल्शियम आणि बोरांची कमतरता जाणवते. पोटॅश आणि फॉस्फरस त्या श झाडाला कमी पडण्याची शक्यता असते. तर ते आपल्याला त्या पिरियडला काय करायचं आहे, पोटॅश आणि फॉस्फरस, कॅल्शियम, बोरॉन ही आपल्याला ड्रिपमधून द्यायचं आहे. तर ते कसं द्यायचं आहे, कोणतं मटेरियल द्यायचं आहे, काय करायचं आहे ते तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आपल्या बागेत जर बघितलं तर आपल्या पण बागेत तसं नाही की आपल्या बागेत फळ वाकडं नाही, आपल्या पण बागेत कुठं तर फळ वाकडं आहे. आणि साधारणतः फळ एका झाडाला तुम्ही अंदाज लावू शकताय. हे बघा, अशी फळ आहेत आपल्या बागेची. हे बघा, ह्या पद्धतीनं फळं आहेत. साधारणतः दीडशे पावणे दोनशे दोनशेच्या आसपास एका झाडाला फळ आहे. तर काय झाडांना शंभरच आहे, काय झाडांना दीडशेच आहे, काय झाडांना नव्वदच आहे. तर कमी जास्त आहे, कारण की जमीन आपली सेम नाही. सेम नाही म्हणजे इकडं गाळवट आहे, गाळवटात जरा थोडं फळ जास्त आहे आणि मुरमाड आहे त्या साईडला थोडं फळ कमी आहे, पण त्या साईडला रोग कमी आणि ह्या साईडला रोग जास्त आहे. तर रोग कोणता जास्त आहे, मिलीबग असेल तर प्रत्येक वेळेस एक दोन तीन झाडांना मिलीबग येतो. तर ह्या वर्षी पण त्या दोन ते तीन झाडांना बांधाच्या कडेच्या बरं का, फक्त ह्या साईडला जर तुम्ही गेला तर ह्या साईडला बांधाच्या कडेला फक्त दोन तीन झाडावरती मिलीबग आपल्याला बघायला मिळतोय. तर तेवढंच झाडावर, तिथून पुढं वाढत नाही. तर आपण मिलीबगसाठी पण कोणतं औषध वापरायचं काय ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर साधारणतः शंभर ग्रॅमच्या आसपास फळ आपल्या बागेचं झालेलं आहे. तर मी काय करतो, वातावरण चेंज झालं की कॅल्शियम आणि बोरॉन देतो. तर आता समजा मागच्या आठवड्यात एक पाऊस चालू होता, साधारणतः एक चार पाच दिवस पाऊस चालू होता आणि चार पाच दिवसानंतर ऊन पडलं. आता हे जे बघितलं तर ऊन पडलं आणि ऊन पडल्यानंतर कॅल्शियम पाच किलो आणि बोरॉन एक किलो दिलं. तर त्या पिरियडला काय झालं, पाऊस कॅल्शियम आणि बोरॉन दिलं आणि नंतर एक एक दहा मिनटात दहा ते पंधरा मिनटात पाऊस आला, तर त्या पिरियडला काय झालं, ते कॅल्शियम बोरॉन लागू झालं नाही आणि बेडमधून जास्त साईडला गेलं, मधल्या पट्ट्यात आला असेल, थोडं पाण्याची लेवल वाढल्यामुळं थोडं ते त्याचा रिझल्ट मिळाला नाही. तर त्यामुळे एका आठवड्यात साधारणतः बरीच फळं वाकडी झाली. ते बघितलं तरी एका साईडनी चपटे आणि एका साईडनी गोल आहे. तर शेतकरी बंधूंनो, काय करायचं आपल्याला, साधारणतः रेग्युलर आपल्याला ते कॅल्शियम आणि बोरॉन चालू ठेवायचं आहे. तर ते पंधरा ते वीस दिवस, साधारणतः पंधरा दिवसाला द्या. पंधरा दिवसाला जर तुम्ही कॅल्शियम एकरी पाच किलो आणि बोरॉन एक किलो जर दिलं तर तुमच्या फळाचा आकार जे आहे ते पूर्ण गोल येईल आणि फळ भरीव राहील. जरी फळाची साईज नाही झाली, साईज शंभर टक्के होणार, तुम्ही रेग्युलर जर कॅल्शियम आणि बोरॉन देत असाल तुम्ही तर साईज चांगली होईल. आणि कॅल्शियम बोरॉन दिल्यानंतर साधारणतः तिसऱ्या ते चौथ्या दिवशी, जास्त टायमिंग घालवायचा नाही, फक्त तीन ते चार दिवसानंतर, जर पाऊस असेल तर एक दोन तीन दिवस इकडे तिकडे झालं तर चालतंय. तीन ते चार दिवसानंतर तुम्ही पोटॅश आणि फॉस्फरस म्हणजे झिरो बावन्न चौतीस झिरो चाळीस चाळीस ते एकरी तीन किलोचं प्रमाण आहे, झिरो बावन्न चौतीस एकरी चार किलो ते पाच किलो द्या. नंतर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस ते असेल तर साधारणतः एक दोन ते अडीच ते तीन किलो द्या. तर या ग्रेड आलटून पलटून जर सोडले तुम्ही दुसऱ्या ग्रेड सोडण्यापेक्षा, किंवा मग K M B P S B असेल ते सोडा, त्याचं पण रिझल्ट चांगले आहेत, हळूहळू साईज होईल आणि खर्च कमी. या वॉटर सोल्युबलपेक्षा ते बेटर राहील, ते पण चांगले, ते पण वापरा. रिझल्ट तुम्हाला बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचा रिझल्ट आणि मालाला शायनिंग असेल तर ते चांगलं व्यवस्थित राहील. आणि दुसरी गोष्ट जे काय काय बागेवर काय होतं आहे की काळा टिपका येतोय फळावर किंवा खरचटल्यासारखं होतं आहे, थ्रिप्सनी चाटल्यासारखं होतं, तर रेग्युलर तुम्ही साधारणतः एक दहा ते पंधरा दिवस झालं की तुम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशक मारलं पाहिजे, जेणेकरून ते तुम्हाला दिसणार नाही आणि फळाची ग्लेजिंग असेल, क्वालिटी असेल तर ती चांगल्या प्रकारे राहील. एवढी ठराविक काळजी घ्या तर तुम्हाला सीताफळ बाग ही शंभर टक्के सक्सेस होणार आहे आपल्याला. तर हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईल मिळेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.